आज रोजी सुभाष ज्योतिराम लिमकर जे लाकडाच्या वखारीचे व्यवसाय करतात ते मजूर शोधण्याकरिता शिवाई चौक इथे सुमारे सकाळी आठच्या सुमारास आले होते तर त्या दरम्यान आरोपी जो आहे अमित वाटारकर यांनी त्याच्यावर वार करायला सुरुवात केली त्याचवेळी जे वाहतूक पंढरपूर शहर वाहतुकीचे जे अमलदार आहेत पी सी सातशे पस्तीस नदाप व पीसी अकरा पन्नास खटकाळे यांनी आरोपीला ताब्यात घेतलं आणि जे जखमी आहेत त्यांना तात्काळ हॉस्पिटलला पाठवलं सदर जो गुन्हा आहे त्यामध्ये जे जखमी आहेत त्यांच्या पत्नी आणि जो आरोपी आहे यांची मैत्री होती आणि त्याच जुन्या वादातून जे जखमी आहेत सुभाष लिमकर आणि अमित सुभाष लिमकर यांनी अमित वाठारकर यांना थोडी किरकोळ मारहाण केली होती राग मनात धरून आज अमित वाठारकर यांनी सुभाष लिमकर यांना गंभीर मारांग केलेली आहे सध्या जे सुभाष लिमकर आहेत ते औषध उपचार हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत आरोपी अमित वाटरकर ताब्यात असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली